नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, युट्यूब थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या मनामध्ये अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झाला असेल की अशा कोणत्या प्रकारच्या त्या दोन गोष्टी आहेत की त्या दोन गोष्टी प्रत्येक शेतकरी बांधवांनी जर केल्या किंवा आम्ही जर केल्या तर आमच्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी होऊ शकते. तर त्याच दोन गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही व्हिडिओला स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी मला फक्त एकच सांगायचं आहे शेतकरी बांधवांना की ज्यावेळेस एखाद्या आता एक दोन मिनिटांमध्ये जर माहिती सांगायची तर ते सांगल्या जात नाही. आता सांगायची जर तर शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण सांगू शकतो, परंतु संदर्भासहित स्पष्टीकरण देण्यात जी काही खरं म्हणजे मजा आहे तर ते शॉर्ट व्हिडिओमध्ये नाही आहेत. म्हणजे उदाहरणार्थ काय की ज्यावेळेस आपण पूर्णतः स्पष्टीकरण देऊन समजून सांगू ना त्यावेळेस मात्र ते पूर्णतः शेतकरी बांधवांच्या लक्षात येत असतं. त्यामुळे व्हिडिओ कदाचित दहा मिनिटं कधी पंधरा मिनिटाचाही कधी कधी होत असतो. त्यामुळे अनेक शेतकरी बांधवांच्या नकारार्थी कमेंट्स येतात की तुम्ही बडबड करताय, व्यर्थ काहीतरी बोलतायत, परंतु हे व्यर्थ नसतं ना, हे मी जे बोलतो ते व्यर्थ नाही आहेत. तर शेतकरी बांधवांनो, असो ठीक आहे, ज्यांच्याकडे वेळ असेल तर त्यांनी पूर्णतः व्हिडिओ पाहिला तर मात्र त्यांचा फायदा होणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, त्या दोन गोष्टीपैकी पहिली गोष्ट मी तुम्हाला जे आता सांगणार आहे ती म्हणजे अशी की शेतकरी बांधवांनो, प्रत्येक शेतकरी बांधव कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना खत हे वरून टाकतात. उदाहरणार्थ हे माझं कपाशीचं शेत आहे आणि या ठिकाणी उदाहरणार्थ आता हे खत मी या ठिकाणी टाकणार आहे. म्हणजे कसं टाकतात तर हे असं वरून टाकतात. असं वरून टाकलं की त्यांचं काम मात्र त्या ठिकाणी होऊन जातं. परंतु शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची चूक आम्हाला करायची नाहीये. काय होतं की ज्यावेळेस मात्र आम्ही आमच्या कापूस पिकामध्ये वरून खत देतो त्यावेळेस मात्र वरून खत दिल्यामुळे होतं काय की वरून जर मुसळधार पाऊस जर पडला तर मात्र त्या पावसामुळे ते जे काही खत आम्ही वरून टाकलेले आहे ते खत मात्र वाहून जाणार आणि वाहून गेल्यामुळे त्याचा आपल्या पिकांना काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे आता बरेचसे शेतकरी बांधव म्हणतात की आम्ही तीन वेळेस दोन दोन बॅग दिल्या, सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा वापरलं, परंतु आम्हाला पाहिजे तसा उत्पादन झालं नाही, आमचं पातेगळ झालं, आमचं बोंड सडलेत, आमच्या बोंडांचा आकारही कमी पडला, आमचं उत्पादनही फार प्रचंड प्रमाणामध्ये घटलं. तर त्याचं कारण हेच आहे. त्याचं कारण हे की आम्ही खत देत असताना प्रॉपर पद्धतीनं खत देत नाही, खत वरून देतो आणि वरून खत टाकल्यामुळे त्या ठिकाणी खत ते पूर्णतः वाहून जातं, परिणामी त्याचा फायदा आम्हाला होत नाही. आता माझी ही कपाशी आहेत आणि या कपाशीमध्ये मी या ठिकाणी खत देत असताना वरून खत नाही टाकलं. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे की वरून खत न देता तुम्ही खत उकरून द्यायचं आहे. आता उकरून कसं देते, आधी या ठिकाणी पाहत असाल की हे आपलं कपाशीचं झाड आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की असं दाखवतो उन्हामध्ये की जणू याला आपण तेलानं पोतारलं की काय, अशा प्रकारची क्वालिटी या ठिकाणी झाडांची झालेली आहे. बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, म्हणजे अत्यंत क्वालिटीबाज हे या ठिकाणी झाड आहेत. आता आपण काय केलेले आहेत की खत या ठिकाणी उकरून दिलेले आहेत. तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, या ठिकाणी आपण खत दिलेले आहेत. हे बघा, या ठिकाणी दिसत दिसेल तुम्हाला, हे बघा, हे बघा, हे खत तुम्हाला दिसतंय. हे बघा, हे खत आपण उकरून दिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशीमध्ये खत व्यवस्थापन करत असताना तुमच्या झाडाच्या चार बोट अंतराने, चार बोट अंतरावर तुम्ही खत उकरून द्यायचं आहे. आता हे खत उकरून देण्यामुळे काय फायदा होणार आहे, तर ज्यावेळेस आपण खत उकरून देतो त्यावेळेस मात्र कितीही पाऊस जरी पडला तरी मात्र आपल्या त्या पावसामुळे खत वाहून जाणार नाही, खत वाहून जाणार नाही. आणि वाहून जर खत नाही गेलं, उकरून जर खत जर दिलं तर ते आपल्या मुळांच्या कक्षेच्या अवतीभोवती ते त्या ठिकाणी राहतं आणि राहिल्यामुळे ते उपलब्ध होतं. कधी कधी असं होतं की आपल्या शेतामध्ये जे काही आपण खत उकरून देतो ना, तरी मात्र ते खत आपल्या झाडांना त्या ठिकाणी मिळत नाही, ते त्या ठिकाणी फिक्स होऊन जातं. मग आता फिक्स होऊन गेलेल्या खताला आपण काय करायला पाहिजे, त्याला पर्याय काय, तर आता ती जी काही दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती अत्यंत महत्वाची आहे. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण खत उकरून देतो, उकरून दिल्यानंतर आपलं जे काही खत आहे ते खत त्या ठिकाणी जमिनीमध्ये पडून राहतं, ते आपल्या झाडांना मिळत नाही. मग अशा अवस्थेमध्ये आपण काय करायला पाहिजे, तर शेतकरी बांधवांनो, जे काही N P K consortia, N P K Kanso किंवा मग N P K boost D X अशा प्रकारचं जे काही जीवाणू खत आहेत <clears throat> liquid फॉर्ममध्ये, म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश अशा प्रकारचे जीवाणू ज्या खतांमध्ये आहेत, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये, अशा प्रकारचं आपण एन पी के कन्सोर्टिया आणून आपण प्रति एकरासाठी एक किंवा दोन लिटर जर ड्रिपने सोडलं किंवा जर ड्रिप जर आपल्याकडे नसेल आणि आपण जर आवळणी जर त्याची जर केली तर मात्र होतं काय की जे काही फिक्स झालेलं खत आहेत, जे काही फिक्स झालेले खत आहेत, तर हे नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे जीवाणू काय करतात की त्या ठिकाणी पूर्णतः वहनाचं काम करतात. म्हणजे आपल्या मुळांपर्यंत आपल्या पिकांना ते खत त्या ठिकाणी मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी ते न नत्र, स्फुरद, पालाश यांचे जीवाणू करतात. म्हणून N P K Kanso, N P K consortia, N P K बूस्टरचं जे काही डीएक्स आहे ते आणून आम्ही त्या ठिकाणी याचा वापर आमच्या शेतामध्ये करू शकतो. म्हणजे फिक्स झालेलं खत त्या ठिकाणी आमच्या पिकांना उपलब्ध होईल, मुळांपर्यंत जाऊन पोहोचेल. आणि जर आमच्या झाडांना जे काही दिलेलं खत आहे ते जर त्या ठिकाणी मिळालं तर निश्चितपणे त्या ठिकाणी आमच्या झाडांची ग्रोथ होईल, आमचं झाड त्या ठिकाणी जोमदार वाढेल, परिणामी फळफांद्यांचं प्रमाण वाढेल, पातळ भरपूर जास्त प्रमाणामध्ये लागेल, साईज त्यांची बोंडांची आमची वाढलेली त्या ठिकाणी दिसेल, कैरींची साईज वाढलेली दिसेल. परिणामी वजन जे काय आहे बोंडांचं ते सुद्धा वाढलेलं दिसेल. आणि जर या जर गोष्टी जर जर झाल्या तर निश्चितपणे आमच्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळू शकते. म्हणजे या दोन गोष्टी करणं खूप गरजेचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जे काही मी तुम्हाला सांगितलं, पहिली गोष्ट म्हणजे की खत आम्ही त्या ठिकाणी उकरून द्या. दुसरी गोष्ट की उकरून खत दिल्यानंतर त्या ठिकाणी जे काही एन पी के कन्सोर्टी आहेत त्याचा वापर निश्चितपणे आपण केला पाहिजे. मी तर म्हणेल की दर महिन्याला दीड महिन्याला तुम्ही एक लिटर तरी तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोडलं पाहिजे. जर या दोन गोष्टी जर प्रॉपर पद्धतीने शेतकरी बांधवांनो आपण जर आपल्या शेतामध्ये कापूस पिकामध्ये जर केल्या तर निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये मला असं वाटतं की ज्या ठिकाणी तुम्ही जर दहा क्विंटल कापूस काढत असाल, खत व्यवस्थापन ते सगळ्या गोष्टी तेच, फक्त या दोन गोष्टीत जर बदल केला, या दोन गोष्टी जर केल्या तर निश्चितपणे पाच ते सात क्विंटल तुमचा कापूस त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणजे अशा प्रकारची अगदी सोप्या गोष्टी आहेत, परंतु आपण त्या करत नाही. परंतु शेतकरी बांधवांनो, या गोष्टी निश्चितपणे करा. माझी विनंती तुम्हाला, जर तुम्ही या जर गोष्टी कराल तर निश्चितपणे तुमच्या कापूस उत्पादनामध्ये प्रचंड वाढ त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे.